तर नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत. तर आपला काय असणार आहे सूरज भाव. तर काल सगळे म्हणजे जी बाहेर गेलेली होती सगळे ते सगळे आले. अरबाज आणि निकीचा तर काय त्याच्या आईला बेकारच वाटत होतं. ठीक आहे, त्यांची इच्छा, त्यांना जे करायचं ते करू द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. आपलं माणूस जितलं पाहिजे म्हणजे सूरज. मी आता सूरजबद्दलच बोलतोय. विचार कसं का असं टिकलं म्हणायचं. त्याचे फॅन लोक म्हणजे आपणच जे सपोर्ट करतो, लाईक करतो, वोट करतो, त्याच्यामुळं तो तिथं राहिला आहे. आणि खूप म्हणजे ब आपलं बोलतो ना, महाराष्ट्रामधून त्याला लय म्हणजे लय सपोर्ट आहे, भयंकर सपोर्ट आहे त्याला. गुलीगत खाली धोका नाही दिला पाहिजे कोणी गुलीगत. बस Bigg boss आता काय करतोय काय ना, आज संध्याकाळी सहा वाजता आपल्याला समजा सहा वाजता आज फायनल ट्रॉफी कोण घेऊन जाते ती कळणार आहे. त्यासाठी आपल्याला सहा वाजता आज बघायचं आहे. टी व्ही लावायचा, ColorsMarathi लावायचं, बघत बसायचं. नसेल तर मोबाईलमध्ये बघायचं असेल तर JioCinema ॲप डाउनलोड करा. एकोणतीस रुपयाचा रिचार्ज आहे, मारा बघा. पण आज बघा, कारण आज आपला सूरज भाऊ ट्रॉफी घेऊन जाणार आहे, त्यासाठी बघणं जरुरी आहे. आणि सूरज भाऊ ट्रॉफी घेऊन जाताना सगळ्याला बरं वाटणार आहे, कारण दुसरा कोण घेऊन गेला तर खरंच खूप वाईट वाटेल. मला तर खूप वाईट वाटेल, एवढं वाईट वाटेल ना की बोलू नका. आणि तो घेऊन गेला ना, अरे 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 खतरनाक, म्हणजे झापूक झुपूक झापूक झुपूक करूनच घेऊन जाणार आहे गाडी बारामतीला ट्रॉफी. आणि सामान्य माणूस आहे तो. डीपी दादाला कशाची कमी नाही आहे. अंकिता बी फेमस झालेले आहे, अभिजित पण फेमस झालेला आहे, nikki पण फेमस झालेले आहे, जान्हवी पण फेमस झालेले आहे. राहिला कोण? आपला बाई. त्याला घर नाही आहे, काय नाही आहे, सगळे सेटल झालेले माणसं आहेत. डीपी दादाला जो बिझनेस आहे त्याला तर कशाची गरज पण नाही आहे. पण ठीक आहे, असू द्या. आलेला स्पर्धक आहे, स्पर्धकासारखा तो खेळणार आहे, जिंकण्याचे प्रयत्न करणारच आहे तो ऑलरेडी. पण वैभवनं बी मानलं बाई, आल्यानंतर पुष्टबन दादा वगैरे, छत्रपती शिवाजी महाराज की घोषणा वगैरे मस्त, म्हणजे भारी वाटलं. कालचा एपिसोड मी बघितला, जास्त नाही बघितलं, थोडा बघितला, पण भारी वाटला. आणि जेवढं बघितलं तेवढं मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल.